नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7:30 वाजले त्या आणि इकडं आत्याचा आणि माझा चालू आहे स्वयंपाक. आत्या आणि मामा जायचे ते आज पंढरपूरला, त्याची तयारी चालू आहे इकडं आत्याची. आज महिन्याची एकादस आणि माझा स्वयंपाक चालू आहे. जरा उशीरच झाला आहे आज खरं तर. चहा ठेवला आहे पोरांना, चहा आणि टोस्ट खायला. आणि इकडं आता डब्याची भाजीची तयारी चालू आहे. मेथीची भाजी करायची डब्याला. आता पटकन चहा देते पोरांना खायला, भाजी टाकते आणि कणिक मळून घेते. तोपर्यंत इकडं आत्याचं शाबू करायचं चालू आहे फराळाचं. मेथीची भाजी टाकली ते शिजायला आणि तर सगळे पोरं आता चहा आणि टोस्ट खायला बसले ती. 8 वाजले, पोरांचा डबा करून दिला, पोरं शाळेत गेली ती. बाकीचा स्वयंपाक आहे अजून करायचा. तर मग अशी आत्या मामा फक्त शाबू केलता, त्या भाऊजीला शाबू करायला लागली. शाबू करून मग परत राहिलेला स्वयंपाक करून घेते. चालले ते आता आत्या मामा, भाऊजी चालले ते गावापर्यंत सोडायला. काय म्हणताय? पेढा वय आणा की, काय बी आणा, पेढा आणा, सफरचंद आणा, काय आवडेल ते आणा. तर आता इथं माझा शाबू करून झालाय आणि सकाळी पोरांपुरतीच भाजी केली ती मेथीची. आता आमच्यासाठी इथं टमाट्याची चटणी केली. आता फक्त चपात्या करायच्या राहिले, ते चपात्या करून घेते आता. जेवणं झाली आणि घरातली सगळी कामं झाली ती. आता फरशी सगळे पुसून घेतली स्वच्छ, भांडे घासून झाले ती. आणि आज इथं घरापाशीच काम चालू आहे. दार धरायची ती गिनी गोलाला आणि शिवरी पण घ्यायची भिजवून. पण विषय असा झाला आहे की भाऊजींनी सांगा तसं लसूण आम्ही लावला, पण आमच्या आत्याला मामाला काय लसूण पटला नाही लावलेला. लसूण आम्ही कसं लावला आहे ते पण दाखवते. हे मध्ये ड्रीप हातरली, ड्रीपच्या इकडे एक इकडे एक, खाली बसून सांगते. हे ड्रिपर आहे, ह्या ड्रिपरच्या इकडे एक इकडे एक आणि दोन्ही ड्रिपरच्या मध्ये असं 4 लावलेत आम्ही. तर आता इथं पण एक एक असं लावायचे, तर म्हणजेच ड्रिपच्या इकडं 2 आणि इकडं 2, एका भोवताला 4 4 लावायचे. तर दारं धरत धरत फिरवून अजून लसूण लावायचं आलं आहे.
चला घेऊ आता लावून. कढईत लसूण आणलाय. चला तर सुरुवात करते लावायला.
ओलं झालं का वरचं? नाही ना? अगं बाई, खूप आणलं ह्याच्यात.
3:30 वाजले त्या आणि लसूण सगळा लावून झाला. इकडं शेवरीचा दुसरा सारा भिजवायला चालू आहे. सारखीच लाईट जाते, अजून अर्धा तास टाईम आहे लाईट जायला. तर लसणावर पण ड्रीप जोडू आता पाण्याला आणि पाणी सोडू लसणाला पण. आत्यान मामा आले ते आता पंढरपूरवरनं.
मला पाणी पिऊ द्या.
आदो तुला एकट्याला आणले काय खायला? आदोर आमच्या पटकन पाणी आणून दिले आजीला का नाही रे?
ते काय पेढा आणलाय, परत सफरचंद आणले, परत हे उपासाचं आहे तो ह्याच्यात कोणाचे. राधाला बांगड्या आणल्या राधा.
अगो बाई, राधाला बांगड्या तर लयच बारक्या आणल्या बाई. माझ्याच मापाच्या आणल्या बाबा, माझ्याच मापाच्या आणल्या.
असं ते बाया बारक्याला येत नाही. थांब थांब देते दादा, थांब देते. देते का बाई?
काय करते ती?
120 रुपयाला पाव किलो.
पेढा काय नाही बाबा, पण ही बांगड्या आमच्या राधाला आणले ते, पण बांगड्या बसते त्या बरोबर मलाच.
असू दे.
<laughs> मीच घालते आता.
कुणी तर नातीला आणल्या का सुनाला आणल्या का तूच घाल. ए बाय, तिथलं आणलं ते हात धुवायला पाणी, हात धुवून देते तुम्हाला.
बर, मीच घालते.
परत मागायचं नाही.
मला खाऊन सांग कसला आहे र.
धर दोन. धर.
खायच्या आधीच म्हणतोय छान आहे तर.
धर बाळा तुला दोन.
पेढ्याची वाटप चालू आहे आता इथं.
कसं थोडे मट आणलं का? बघ हातात देऊन दाखवा.
थोडं पाटल्या साधे आणले ते चमकीच्या पाटल्या काय नाही सर अशा.
होय.
आणि ही चुडा आणले.
चुडं बरोबर आणले ती.
लागते आईला हे आल्यावर बसवायला राहणार नसते तर घरात तशीच जाते. का ग?
5:30 वाजले ते आता. आणि इथं गुरं बांधली होती सावलीला. गिनीगर होतं बेण्याला तोडलेलं लावायसाठी, त्याच्या ढिगाऱ्यावर बांधली होती गुरं सकाळपासून. सकाळची वैरण पाणी करून. चला आता सोडून नेते आणि पाणी पाजून तिकडल्या दावणीला बांधून वैरण टाकते गुरांना. पहिल्यांदा गाईला नेते. गोष्ट पाणी पित नाही आमची गाई म्हशीचं, त्यामुळे आधी हिलाच घेऊन जाते.
इकडं सगळ्या पोरांचा अभ्यास करायचा चालू आहे. गुरं पाण्यात धावून सगळे आणून बांधली ती. आता गाईची धार काढून घेते आणि धार काढूनच मग सगळ्यांना वैरण टाकते. धार काढून झाली. आदू आता दूध पाजायला चाललंय बाळाला शिळीच्या. हाक मार दादा. अहो, पळत आला हाक मारस्तवर. चला आता गुरांना वैरण टाकते. गुरांना वैरण टाकायच्या आधी शेळ्यांना टाकते. शेवरीचं पाल आणलेलं आहे ती. पेदे कर सांडू नको खाली. हा वैरण आणते मी ह्यांना. गुरांना वैरण टाकली सगळ्या. शेळ्यांना पण टाकला आता शेवरीचा पाला पसरून. आणि 6 वाजले त्या, लाईट आली आता. चला आता स्वयंपाकाचं बघायचं घरात जाऊन. घरात आले आले तर देवासमोर दिवा लावला. आणि आता आम्ही दोघेजण लागलो आहे स्वयंपाकाला. आणि स्वयंपाक काही जास्त करायचं नाही आज. आज आम्ही तिघंजणच आहे जेवायचं. आणि दुपारी काय आम्ही जेवण केली नाही ती, त्यामुळे चपात्या तशाच आहे त्या. आता फक्त शाबू करायचं आहे आणि सकाळची भाजी पण आहे.